नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं madhurieskattaमध्ये. आपण आज नवीन चॅनलची सुरुवात करतोय, त्यानिमित्त काहीतरी गोडधोड बनवावं म्हणून आपण गाजराचा हलवा बनवतोय. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला गाजर घ्यायचे आहेत स्वच्छ धुवून, त्याचा किस करून घ्यायचा आहे. तर तुपा थोडंसं तूप ॲड करून तो परतून घ्यायचा आहे तुम्हाला पूर्ण खीस. नंतर त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे, ते तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. मी पाव किलो गाजर घेतले होते, त्याच्यामध्ये एक ग्लास दूध ॲड केलेलं आहे, चार ते पाच चमचे तूप ॲड केलेलं आहे. म्हणजे व्यवस्थित तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार त्याचं प्रमाण ठरवू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं प त्याला परतून घेऊन थोडं झाकून ठेवायचं, वाफाळू द्यायचं. वाफळल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं दूध आटल्यानंतर साखर ॲड करायची. साखर ॲड केल्यानंतर व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव झालं पाहिजे ते मिश्रण. आणि पूर्ण वाफेवर त्याला हलवत राहायचे थोडा वेळ, पूर्ण साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत. जसं साखर विरघळली की त्याला थोडंसं हलवायचे अजून. आणि हा आपला असा गाजराचा हलवा आपण बनवतो. जसं की प्रत्येक नवीन सुरुवात ही गोड गोड धोडीने आपण करत असतो, तसंच मी हा गाजराचा हलवा बनवतीये. प्रत्येक नवीन सुरुवात ही नवीन स्वप्नांनी स्वप्नांना आकार देत असते असं म्हणत म्हणतात. तसंच माझी ही नवीन सुरुवात नक्कीच माझ्या नवीन स्वप्नांना साकार करेल आणि मी जे दोन हजार पंचवीसमध्ये ठरवलेलं आहे ते नक्कीच होईल. तसं तर आपण हा जो गाजराचा हलवा बनवतो त्याच्यामध्ये मी घरी बनवलेलं तूप ॲड केलेलं आहे, जे की मी स्वतः बनवलं आहे घरचं तूप, तेच मी याच्यामध्ये ॲड करते आहे. आणि सगळ्यांना सांगायचं राहिलं की या नवीन वर्षानिमित्त मी सगळ्यांना हॅपी new year विश करते. नवीन वर्ष म्हणजे असं म्हणतात की नवा उत्साह असतो, नवीन स्वप्न असतात, नवीन संधी असतात प्रत्येकाला. तसं या वर्षामध्ये भरपूर संधी आपल्याला मिळणार आहेत आणि त्याचा आपण नक्कीच फायदा घेऊ. हे मी मी तर घेणारच आहे, तसं तुम्ही पण घ्या. हा आपला हलवा रेडी झालेला आहे, रेडी टू सर्व झालेला आहे.